शासनाच्या कोणत्याही विभागाची परवानगी आणि ना हरकत दाखला न घेता सोलापूर महानगरपालिकेच्या नागरिक क्षेत्रात राष्ट्रीय महामार्गावर बेकायदेशीरपणे वनशहीद स्मारक उभारून तसेच संरक्षक भिंत बांधून शासकीय निधीचा दुरुपयोग केल्याबद्दल उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांना बडतर्फ करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी विभागाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले यांनी केली आहे. नेहरू नगर येथील राखीव वनाची जमीन महसूल खात्याने एकोणीसशे पंच्याण्णव साली काही अटी व शर्थीस अनुसरून वन विभागाकडे वर्ग केले आहेत. त्या जमिनीवर फक्त वनीकरण करणे बंधनकारक असताना उपवन संरक्षक पाटील यांनी शासनाची फसवणूक आणि दिशाभूल करून निधी मिळवला. वनजमिनीचा निर्वनीकरण आदेश नसताना बेकायदेशीरपणे अनेक इमारती बांधल्या आहेत. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा चुराडा झाला आहे. शर्थभंग झाल्याने सदरच्या वनजमिनी महसूल खात्याने ताब्यात घ्याव्यात आणि सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर बांधलेले वन शहीद स्मारक आणि संरक्षक भिंतींचे अतिक्रमण तात्काळ हटवावे, अशीही मागणी डॉक्टर बगले यांनी शासन स्तरावर केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.